नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण गावारे आपलं सर्वांचं maharashtra khaki या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण वजाबाकीची भन्नाट ट्रिक, कोणतीही वजाबाकी असेल, एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी, सर्वच्या सर्व वजाबाक्या किती अंकी असू मोजून तीन सेकंदात आपण उत्तर काढणार. मग ट्रिक प्रॉपर समजून घ्या. एकदा का ट्रिक समजली पुढे कितीही अंक असेल उत्तर तुम्हाला सोपंच येईल. ठीक आहे. मग आता हा जो व्हिडिओ आहे सर्व स्पर्धा परीक्षा, जेवढ्या पण स्पर्धा परीक्षा होत असतील जिथे गणित विचारलं जातं त्या सर्वांसाठी उपयुक्त असणार आहे. मग ट्रिक काय सांगते आपली, जसं की मला जर सत्याऐंशी मधून पस्तीस वजा करायचे असेल, सत्याऐंशी मधून पस्तीस वजा करायचे असेल, मग आपण सिंपल वजाबाकी करणार. सातातून पाच गेले दोन, आठातून तीन गेले पाच, आपलं उत्तर आलं बावन्न. जर मोठ्या अंकातून लहान अंक वजा करायचा असेल आपल्याला ट्रिकची गरजच नाही. आपल्याला अडचण कधी येईल माहितीये का, ज्या वेळेस आपल्याला लहान अंकातून मोठा अंक वजा करायचा असेल, जसं पाच लहान अंक सात मोठा अंक, पाच मधून सात वजा होतच नाही. मग त्यासाठी आपल्याला एक हातचा घ्यावा लागतो आणि तो हातचा घेणं आपल्याला टाळायचंय. थोडक्यात हेच काम या ट्रिकचं असणार आहे. मग आपण काय करणार, आपण एक काम करणार, जसं की हे पंच्याऐंशी मायनस सदोतीस आहे ना, मी याला काय करणार सत्याऐंशी लिहिणार. काय लिहिणार, सत्याऐंशी. सत्याऐंशी मायनस सदोतीस, मग आपण म्हणणार सातातून सात गेले झिरो, आठातून तीन गेले पाच, आपलं उत्तर किती आलं पन्नास. उत्तर किती आलं मित्रांनो आपलं पन्नास. पण ध्यानात ठेवा, हे जे पंच्याऐंशी होते याला आपण सत्याऐंशी लिहिलं म्हणजे पाचाला मी काय केलं तर दोनने वाढवलं होतं. मग आपल्याला हे दोन जे वाढवलं होतं ना, हे दोन कमी करायचे. पन्नास मधून दोन गेले, उत्तर आलं आपलं अठ्ठेचाळीस. बस एवढे ट्रिक असणार आहे. आता हे जर प्रॉपर समजलं असेल तर आपण कमीत कमी प्रत्येकाचे आठ आठ दहा दहा पाच पाच दहा दहा उदाहरणं प्रॅक्टिस करू. मग जसं की आणखीन एक उदाहरण, उदाहरण काय सांगतं, जसं की मी जर बोललो तुम्हाला की त्र्याण्णव मधून एकोणचाळीस गेले, उत्तर किती, आपण सिंपल म्हणणार त्र्याण्णव मधून एकोणचाळीस गेले, मग नव्याण्णवतून एकोणचाळीस वजा करणार, शेवट नव्वे याला पण नऊ करून घ्यायचं, नवातून तीन गेले सहा, म्हणजे उत्तर किती येणार साठ. त्याच्यानंतर हे तीनला आपण नऊ म्हणजे काय केलं तर सहाने वाढवलं होतं, मग सहा आपण कमी करणार, साठ मधून सहा गेले किती आलं चोपन्न. बस सिंपल अशा आपल्या ट्रिक असणार आहे. ठीक आहे, चला मग आता आणखीन जास्त प्रश्न प्रॅक्टिस करू.
जसं की सत्त्याण्णव मधून एकोणचाळीस गेले, सिंपल, इथं सात आहे इथं नऊ आहे, याला नव्याण्णव करून घ्यायचं. नव्याण्णव मधून एकोणचाळीस गेले, शेवटचा अंक वजा होणार आहे, बाकी झिरोच उरणार आहे. फक्त सुरुवातीचा अंक वजा करा. नवातून तीन गेले सहा आणि एक झिरो द्यायचा साठ. मग साताचे नऊ केलं म्हणजे दोनने वाढवलं होतं, दोन कमी करणार, साठ मधून दोन गेले अठ्ठावन्न, साठ मधून दोन गेले अठ्ठावन्न. हळूहळू सुरुवातीला दमानी करा, एकदा बरोबर प्रॅक्टिस होत गेली का ऑटोमॅटिकली स्पीड वाढणार. जसं की पुढचं पंच्याहत्तर मधून अठ्ठेचाळीस, सिंपल अठ्ठ्याहत्तर मायनस अठ्ठेचाळीस, सातातून चार गेले तीन, तीस, पाच चे आठ केलते म्हणजे तीन वाढवले होते, तीन कमी करणार, उत्तर आलं सत्तावीस, तीस मधून तीन गेले सत्तावीस. पुढचं चौऱ्याण्णव मायनस एकोणतीस, सिंपल याला लिहिणार नव्याण्णव मायनस एकोणतीस, इथं नऊ होते इथं पण नऊ आले पाहिजे. मग नवातून दोन गेले सात, उत्तर आलं सत्तर. पण चारला आपण नऊ लिहिलं होतं म्हणजे पाचने वाढवलं, मग पाचने कमी करणार, सत्तर मधून पाच गेले पासष्ट. पुढचं शहात्तर मायनस सदोतीस, मग शहात्तर मायनस सदोतीस आहे, इथं सात आहे इथं सहा, या सहाला आपल्याला काय करायचं सात बनवायचं. सत्याहत्तर मधून सदोतीस गेले, आपण म्हणणार सातातून तीन गेले चार, चाळीस झालं. पण सहाला आपण सात लिहिलं म्हणजे एकने वाढवलं होतं, मग एक कमी करणार, चाळीस मधून एक गेला, उत्तर आलं एकोणचाळीस. पुढे त्र्याण्णव मायनस एकोणपन्नास, मग इथं तीन आहे इथं नऊ आहे, याला आपण नऊ लिहिणार, नव्याण्णव मायनस एकोणपन्नास, नवातून चार गेले पाच म्हणजे पन्नास. आता तीनाला आपण नऊ लिहिलं होतं म्हणजे सहाने वाढवलं होतं, मग आपण सहाने कमी करणार, पन्नास मधून सहा गेले उत्तर आलं चौवेचाळीस, पन्नास मधून सहा गेले उत्तर आलं चौवेचाळीस. पुढचा ब्याऐंशी मायनस सदोतीस, याला आपण सत्याऐंशी लिहिणार, सत्याऐंशी मायनस सदोतीस म्हणजे पन्नास, इथं पाचने वाढवलं होतं, इथं पाचने कमी करणार, पन्नास मधून पाच गेले उत्तर आलं पंचेचाळीस. ही होती आपली सिंपल ट्रिक. जर ट्रिक आवडली असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करायचंय. अजून पुढे आपण हे फक्त दोन अंकी झालं, अजून आपण पुढे बरेच गोष्टी बघणार आहे. ठीक आहे, चला पुढचं आता जसं की हे होतं दोन अंकाचं, मग आता तीन अंकातून वजा करायचं असेल काय, जसं मी जर बोललो तुम्हाला शंभर मधून मला सांगा एकसष्ट वजा झाले उत्तर किती येणार, काय बोललो मी ध्यानात ठेवा, शंभर मधून एकसष्ट जर अशा संख्येतून वजा करायचं असेल, सिंपल एक ध्यानात ठेवा मित्रांनो, हा जो एकक स्थानचा अंक आहे ना, एकक स्थानच्या अंकाची बेरीज दहा आली पाहिजे आणि बाकीचे बाकीचे जे अंक उरले त्यांची बेरीज नऊ आली पाहिजे.
ते बाकीच्या उरलेल्या अंकांची बेरीज नऊ आली पाहिजे. म्हणजे काय एकदा समजून घ्या. जसं की एक इथं किती आहे एकक स्थानी, मग एक मध्ये किती जोडले का दहा होतील? सर एक मध्ये नऊ जोडले का दहा होतील, मग इथं लिहिणार आपण नऊ. एकक स्थानच्या अंकाची बेरीज दहा झाली, बाकीचे जेवढे बी अंक उरले यांची बेरीज नऊ झाली पाहिजे. मग आपण म्हणणार का सर सहा मध्ये तीन जर जोडले तर नऊ होतील, म्हणजे आपलं उत्तर आलं एकोणचाळीस. शंभर मधून एकसष्ट गेले एकोणचाळीस. जसं आणखीन एक शंभर मायनस सत्तावन्न, सिंपल ध्यानात ठेवा, सात तीन दहा, पाच आणि चार नऊ, आपलं उत्तर आलं त्रेचाळीस. उत्तर किती आलं त्रेचाळीस. एकदम सेकंदात उत्तर येणार मित्रांनो. ठीक आहे, फक्त एक काम करायचं, शेवटच्या अंकांची बेरीज दहा झाली पाहिजे आणि बाकीच्या उरलेल्या अंकाची बेरीज नऊ झाली पाहिजे. आणखीन एक प्रश्न, शंभर मधून त्रेसष्ट गेले, सिंपल ध्यानात ठेवा, इथं तीन आहे, तीनात किती जोडले का दहा होतील? आपण म्हणणार सर तीनात सात जोडले का दहा होतील, एकक स्थानाची बेरीज दहा आली पाहिजे. मग सहा मध्ये किती जोडले का नऊ होतील? आपण म्हणणार सहा मध्ये तीन जोडले का नऊ होतील, आपलं उत्तर आलं सदोतीस. सिंपल, तीन अधिक सात दहा, सहा आणि तीन नऊ, सदोतीस. जसं आणखी प्रॅक्टिस करू आपण, लक्ष द्या समोर, शंभर मधून सदोतीस गेले, सात आणि तीन दहा, तीन आणि सहा नऊ, उत्तर आलं त्रेसष्ट. शंभर मधून एकोणसत्तर गेले, नऊ मध्ये एक जोडला दहा, सहा आणि तीन नऊ, उत्तर आलं एकतीस. शंभर मधून सत्तावीस गेले, सात आणि तीन दहा, दोन आणि सात नऊ, उत्तर आलं त्र्याहत्तर. त्याच्यानंतर शंभर मधून छप्पन गेले, सहा आणि चार दहा, पाच आणि चार नऊ, उत्तर आलं चौवेचाळीस. जर ट्रिक आवडली असेल व्हिडिओला लाईक करायचं मित्रांनो. ठीक आहे, पुढचं आता हे हजारवाला आहे, डबल हजार जरी असेल कन्सेप्ट वेगळे नाही, सिंपल तीच असणार. एकक स्थानच्या अंकाची बेरीज दहा बनली पाहिजे, बाकीच्या अंकाची बेरीज नऊ बनली पाहिजे. मग आपण म्हणणार नवात एक जोडला दहा होतील, दोनात सात जोडले नऊ, तीनात सहा जोडले नऊ, उत्तर आलं सहाशे एकाहत्तर. पुढचं एक हजार मायनस सातशे त्रेपन्न, मग तीन, तीनामध्ये सात जोडले का दहा होतील, पाच आणि चार नऊ, सात आणि दोन नऊ, आपलं उत्तर आलं दोनशे सत्तेचाळीस. पुढचं दहा हजार मधून सात हजार दोनशे सत्तावन्न गेले, डबल दहा हजार असो एक लाख असो कितीही जरी असलं तरी सिंपल एक ध्यानात ठेवायचं, शेवटच्या अंकाची बेरीज दहा आली पाहिजे आणि उरलेल्या अंकांची बेरीज नऊ बनली पाहिजे. मग आपण म्हणणार सात आणि तीन दहा, पाच आणि चार नऊ, दोन आणि सात नऊ, सात आणि दोन नऊ, उत्तर आलं सत्तावीसशे त्रेचाळीस. क्लिअर. पुढचं इथं बघा सहा सात पाच तीन, दहा हजार मधून सहा हजार सातशे त्रेपन्न गेले, तीन आणि सात दहा, पाच आणि चार नऊ, सात आणि दोन नऊ, सहा आणि तीन नऊ, उत्तर आलं बत्तीस सत्तेचाळीस.
क्लिअर का? आता पुढचा टाईप. आता हे होतं आपलं शंभर आणि हजार वालं. ठीक आहे, प्रत्येक टाईप आपण कव्हर करणार. हा व्हिडिओ तुम्ही एकदा संपूर्ण बघितला की तुम्हाला कितीही अंकी वजाबाकी असो तुम्ही सेकंदातच उत्तर काढणार. ठीक आहे, पुढचा प्रश्न, पुढचं आता हे पाचशे, सातशे, सहाशे या प्रकारे आले तर काय करायचं? सिंपल ध्यानात ठेवा, जसं आपण शंभर मधनं केलं सेम त्या टाईप करायचं, फक्त हे पाच असेल ना यांच्यातलं एक मायनस करायचं. जसं की सात आणि तीन दहा, सहा आणि तीन नऊ, तेहतीस आलं, पाचातून एक कमी करा चार, उत्तर आलं चारशे तेहतीस. सातशे मायनस एकोणसाठ, नऊ आणि एक दहा, पाच आणि चार नऊ, सात मधून एक कमी करा सहा, उत्तर आलं सहाशे एक्केचाळीस. सहाशे मायनस त्र्याऐंशी, तीन आणि सात दहा, आठ आणि एक नऊ, पण सहा मधून एक कमी करायचा, उत्तर आलं पाच, पाचशे सतरा. पुढचं सात हजार मायनस पाचशे सत्याऐंशी, काहीच घेणं नाही, किती मोठं आहे, सिंपल आपली कन्सेप्ट लावायची. सात आणि तीन दहा, आठ आणि एक नऊ, पाच आणि चार नऊ, पण इथं सात आहे, एक कमी करा सहा, सहा हजार चारशे तेरा. पुढचं सहा हजार मायनस चारशे सत्याऐंशी, डबल सात आणि तीन दहा, आठ आणि एक नऊ, पाच चार आणि पाच नऊ, इथं सहा आहे, एक कमी करा पाच हजार पाचशे तेरा, पाच हजार पाचशे तेरा. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो लाईक करायचं ध्यानात ठेवा. ठीक आहे, पुढचं एकशे सत्तावीस मायनस एकोणचाळीस. आता वेगवेगळे पॅटर्न आलेत, वेगवेगळे पॅटर्न जर आलेत नेमके काय करायचं? जसं की इथं बघ एकशे सत्तावीस मायनस एकोणचाळीस, आपण याला लिहिणार एकशे एकोणचाळीस मायनस एकोणचाळीस. मग आपण म्हणणार की एकशे एकोणचाळीस म्हणजे एकोणचाळीस गेले, उरले किती शंभर, उरले किती शंभर. पण आपण इथं बघा बरं, दोनला तीन केलं होतं म्हणजे एक ना वाढवलं, सातला नऊ केलं म्हणजे दोन ना वाढवलं, हे एक आणि दोन बारा. मग आपण काय करणार, यातून बारा वजा करणार. मग शंभर मधून बारा वजा केल्यावर किती येतील हे आपण बघितलं होतं. मग आपण म्हणणार इथं आठ एक आणि आठ नऊ, उत्तर आलं अठ्ठ्याऐंशी. उत्तर किती आलं अठ्ठ्याऐंशी. पुढं तीनशे बावन्न मायनस एकोणसत्तर, मी तीनशे बावन्नला तीनशे एकोणसत्तर लिहिणार मायनस एकोणसत्तर, उत्तर आलं आपलं तीनशे. पण मी पाचाला एक ना वाढवलं, दोनला मी सात ना वाढवलं म्हणजे सतरा वाढवलं होतं, मी सतरा कमी करणार. तीनशे मायनस सतरा आत्ताच बघितलं, आपण म्हणणार सात आणि तीन दहा, एक अधिक आठ नऊ, हे तीन होते, एक कमी करा दोन, आपलं उत्तर आलं दोनशे त्र्याऐंशी. पुढचं चारशे सदोतीस मायनस अठ्ठ्याण्णव, मग चारशे सदोतीस मायनस अठ्ठ्याण्णव याला मी चारशे अठ्ठ्याण्णव लिहिणार, चारशे मायनस अठ्ठ्याण्णव उत्तर आलं आपलं चारशे.
मग याला कितीने वाढवलं होतं आपण? सहाने. सात आणि एक आठ, याला एकनं वाढवलं म्हणजे सहा आणि एक एकसष्ट. मग एकसष्टनं वाढवलं होतं, एकसष्ट वजा करणार. चारशे मधून एकसष्ट गेले डबल. शेवटच्या अंकाची बेरीज दहा व्हायला पाहिजे, नऊ आणि एक दहा, बाकीच्यांची नऊ, सहा आणि तीन नऊ, हे चार, याला एक कमी करा तीन, उत्तर आलं तीनशे एकोणचाळीस. उत्तर आलं तीनशे एकोणचाळीस. पुढचा सातशे पस्तीस मायनस एकोणसाठ, याला मी लिहिणार सातशे एकोणसाठ मायनस एकोणसाठ, आपण म्हणणार उत्तर आलं सातशे. पण याला मी दोनने वाढवलं होतं, याला मी वाढवलं चारने, चोवीसनं वाढवलं, याला मी चोवीस कमी करणार. मग ध्यान ठेवा, चार मध्ये किती जोडले का दहा होतील? सहा. दोनामध्ये किती जोडले का नऊ होतील? आपण म्हणणार सात. मग सातातून एक कमी करा सहा, उत्तर आलं सहाशे शहात्तर. उत्तर किती आलं मित्रांनो? सहाशे शहात्तर. आता पुढचं पाचशे चोवीस मायनस एकशे सदोतीस, याला आपण काय करणार? पाचशे सदोतीस लिहिणार. पाचशे सदोतीस मधून एकशे सदोतीस गेले, पाचशे सदोतीस मधून एकशे सदोतीस गेले, उत्तर आलं चारशे. उत्तर किती आलं? चारशे. मग दोन आणि तीन एकने वाढवलं होतं, चार आणि सात तीनने वाढवलं होतं, म्हणजे तेराने वाढवलं होतं, तेरा कमी करणार. मग आपण याला लिहिणार तीन आणि सात दहा, एक अधिक आठ नऊ, चार होते, चारातून एक कमी करा तीन, उत्तर आलं तीनशे सत्याऐंशी. शेवटच्या अंकाची बेरीज दहा बनली पाहिजे, त्याच्या अदर जे अंक आहेत बाजूचे त्यांची बेरीज नऊ बनली पाहिजे. पुढं सहाशे त्र्याऐंशी मायनस दोनशे त्र्याण्णव, याला मी काय करणार? सहाशे त्र्याण्णव लिहिणार. सहाशे त्र्याण्णव मायनस दोनशे त्र्याण्णव, मग सहाशे मधून दोनशे गेले, आपण म्हणणार उत्तर आलं चारशे. मग त्र्याऐंशी आठला नऊ केलं, एकने वाढवलं, तीनाचं तीन म्हणजे झिरो, दहाने वाढवलं तर दहा कमी करणार, चारशे मधून दहा गेले, उत्तर आलं तीनशे नव्वद. उत्तर आलं तीनशे नव्वद. पुढचं सातशे त्रेचाळीस मायनस दोनशे एकोणसाठ, याला आपण सातशे एकोणसाठ लिहिणार मायनस दोनशे एकोणसाठ. मग आपण म्हणणार सातशे मधून दोनशे गेले, उत्तर आलं पाचशे. पण या चारला आपण पाच केलं म्हणजे एकने वाढवलं होतं, तीनला नऊ केलं म्हणजे सहाने, म्हणजे एकूण सोळाने वाढवलं होतं. आपण काय करणार? सोळा कमी करणार. मग सिंपल शेवटच्या अंकाची बेरीज दहा, सहा आणि चार दहा, आठ आणि एक नऊ, पाच होते, एक कमी करा चार, उत्तर आलं चारशे चौऱ्याऐंशी. पुढचा आठ हजार चारशे एकवीस मायनस सातशे एकोणनव्वद. अंक कितीही मोठा असला, संख्या कितीही मोठी असली, डबल फरकच पडत नाही. सिंपल जी कन्सेप्ट ट्रिक तीच ट्रिक लावणार. याला आपण लिहिणार चारशे एकवीस आहे सातशे एकोणनव्वद, याला लिहिणार आठ हजार सातशे एकोणनव्वद मायनस किती? सातशे एकोणनव्वद. मग आठ हजार सातशे एकोणनव्वद मधून सातशे एकोणनव्वद गेले, उरले फक्त आठ हजार.
उरले किती? आठ हजार. पण आपण एक केलं तर चारला सात केलं तर तीनने वाढवलं, दोनला आठ केलं होतं सहाने वाढवलं, एकला नऊ केलं तर म्हणजे आठने वाढवलं, म्हणजे तीनशे अडुसष्टने वाढवलं होतं. मग आपण काय करणार? तीनशे अडुसष्ट वजा करणार. मग आठ शेवट आठ आहे, बेरीज दहा व्हायला पाहिजे. मग आठामध्ये किती जोडले का दहा होतील? आपण म्हणणार आठात दोन जोडले का दहा होतील. सहा मध्ये नऊ, तीन, तीन, सहा आणि आठ होते, एक कमी करा फक्त, उत्तर आलं सात, सात हजार सहाशे बत्तीस. जर मित्रांनो ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचंय. बावीस जूनला आपण लाईव्ह फॉर्मॅटमध्ये येतोय, ठीक आहे. माग दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचं गणित पेपरचं विश्लेषण आपण लाईव्ह फॉर्मॅटमध्ये घेणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ लाईव्ह अटेंड करायचा आहे. या व्हिडिओवरती काही होमवर्कचे क्वेश्चन आहेत, हे होमवर्कचे क्वेश्चन तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये याचं उत्तर सांगायचं आहे, कमेंट सेक्शनमध्ये उत्तर सांगायचं आहे, ठीक आहे. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओला शेअर करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि बावीस जूनला दुपारी तीन वाजता लाईव्ह लेक्चर अटेंड करायला यायचंय, ठीक आहे. जय हिंद सर्वांना.